तर आज आमचे ऋग्वेद ऋषांक खूप सुंदर असे खेळत होते, भांडणं न करता चक्क. आणि त्यांनी पझलचं खूप सुंदर असं गार्डन बनवलं होतं आणि पार्किंग बनवली होती. तर काय काय व्हिडिओजमध्ये बघत असतात आणि तसंच कॉपी करत असतात. आणि आज खूप छान असे आमचे बाळ बसलेले आहेत आणि त्यांनी चक्क रिक्वेस्ट केलेली आहे की अक्का आमचा व्हिडिओ घे. आणि इथं पाठीमागं संदीप दादाच्या शेतामध्ये बसलेले आहेत धनगर आणि त्यांच्याकडं खूप पांढऱ्या सफेद अशा मेंढ्या आहेत. तर हे धनगराचे 4 कुटुंब आहेत बसलेले. तर रात्रीच कधीतरी ते इथं बसलेले होते. तर रात्रीही आता त्यांचे बल्ब चमकत होते. त्यांच्याकडं सोलर बल्ब आहेत, सूर्याच्या लाईटवरचे बल्ब आहेत त्यांच्याकडं. आणि इथून एवढं काही दिसत नाही, तर मी तुम्हाला त्यांच्या बिराडावर जाऊन नक्की नक्की दाखवीन. तर सकाळी सकाळची वेळ आहे, एकदम 6-6:30 वाजलेले आहेत आणि त्यांचं सगळं उरकलेलं आहे. तर त्यांच्या बायका आता धुणं पण धुवायला सुरुवात झालेली आहे. तर इतकं पटकन असं त्यांचं सगळं उरकतं आणि काही बायका तर त्यांच्या स्वयंपाकाला सुद्धा लागलेल्या आहेत. आणि आपला आत्ताशी चहा पाणी चालू आहे. तर या लोकांचं जीवन खूप असं संघर्षमय असतं. तर आज थोडंसं तुम्हाला दाखवणार आहे मी धनगर लोकांचं जीवन थोडंसं जवळून. आपण जाऊया त्यांच्या बिराडावर आणि थोडंसं त्यांच्या बायकांना पण दाखवते. तर म्हणजे मिसरीच्या काड्या आहे का? कशाच्या काड्या आहेत या?
आणि ती कशाच्या तंबाखूच्या राहत असत्या.
तंबाखूच्या काड्या आहे का ते? आणि मग ते असे हे करायच्या, मग तंबाखू करायची, मिसरी करायची.
नाही, ते आता भाजायचे आणि परत वाटायचे.
आमच्या इथं धनगर लोक उतरलेले आहेत आणि आता इथं मिसरी त्यांनी भाजायला टाकलेली आहे. तर ह्या तंबाखूच्या काड्या आहेत आणि या भाजायला ठेवल्यात चुलीवर. स्वयंपाक पण झाला काय मावशी?
हा.
बापरे, सगळं आवरलंय मावशीचं, धुणं स्वयंपाक सगळं झालंय. तर 4 बिराड आहेत यांची. तर त्या मावशी तिकडे स्वयंपाक करतात, आपण पाहू. मेंढरं गेले चरायला, खूप ऊन आहे. आणि इथं आता हे बकरं बसलेत. तर बकरांच्या अंगावर टाकायसाठी मावशींनी अशा पद्धतीने इथं हे शिवलेलं आहे गोधडे आहे ना मावशी?
हा.
ते धुवून काढतात काय? रोज धुवावं लागतात का?
हा.
उन्हामुळं त्यांच्या अंगावर टाकायचं का?
हा, उन्हामुळं वास येतो त्यांना.
हां हां.
तीच करते ती.
पहा किती काळजी घेते तर मुक्या जनावरांची. स्वतःबरोबर ते मुक्या जनावरांना पण तेवढंच जीव लावतात. तर हे रात्रीच आमच्या इकडे बसलेले आहेत आणि सकाळी सकाळी त्यांच्या मेंढ्या चरायला गेल्यात. तर त्या मावशी तिकडे स्वयंपाक करतात. तर चला आता तुम्हाला तिकडे घेऊन जाते. सकाळच्या वेळी त्यांना हे असे बल्ब लावलेले आहे काय तुम्ही? काय चार्जिंगचे बल्ब आहेत काही?
नाही नाही, त्याला उन्हावर.
उन्हावरच का? सोलर बल्ब आहे. मग रात्री लाईट होता इथं तुमच्या इथं? हा का?
तर आज सकाळी सकाळी तुम्हाला मी दाखवलेलं आहे, इथं होते तेव्हा त्यांच्या मेंढ्या, सकाळी मी उठले तेव्हा, पण नंतर त्यांच्या मेंढ्या चरायला गेल्या आणि आता काही 8 वाजलेले आहेत आणि मी आलेले आहे इकडं शेतात चक्कर मारायला, कारण इथं शेतातच मेंढ्या उतरलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवते थोडंसं त्यांचं जीवन कसं असतं ते. हे मावशी लागलेले आहेत स्वयंपाक करायला आता. <laughs> चालला इथं स्वयंपाक. बकरा अशा पद्धतीने बसलेले आहेत मस्त सावलीला. उन्हाचा खूप त्रास होत असेल ना सकाळी सकाळी स्वयंपाक करून घ्यायचा.
लवकर जातात ना मग, एकदा गेले की परत त्यांना जेवण.
हा, पावसाळ्यात काय करता तुम्ही मग? पावसाळ्यात लावित असताना?
कागद पालाच.
हां, पाल लावायची. किती ॲडजस्टमेंट करावं लागते. बघ किती हे सोय, बल्ब आहेत चार्जिंगवरचे, ते उन्हाच्या सोलर बल्ब आहेत.
आपल्याकडे बी
ऋग्वेद ऋषांगला पाहायचं होतं बराच वेळचं, कसे राहतात कसे करतात ते.
भारत.
ए बघितलं का ते, बघितलं का ते कसे, बघ वाऱ्यात कसं स्वयंपाक करते चुलीवर आहे का, किती छान पोळ्या केल्या.
दगड उडेल ना तेच खाऊन जाते.
हां,
काडा काढत टाकून टाकतात. कितीच आहे हो मावशी?
काय माहिती कितीच आहे भगवान.
ठेवलेलं आहे काय?
नाही, दोन घरी एक आहे ना सोबत, घोड्यांना राखण बसले.
हां, मोठं आहे काय ते?
नाही, ह्याच्या एवढे बारक 4-5 वर्षाचे.
हां, आज उचलायचा काय पाल?
हा, रोज उचलायचा.
हां हां, या मावशीचं जेवण चाललंय वाटतं.
मला वाटलं आला का तुला?
हम्म.
काय तुला काय
ऋग्वेद ऋषांगला तर लईच मजा वाटू राहिली. नाही रे.
मला फार जास्त वाटते.
बघ ती ती मुलगी बघ कशी पळती.
तेवढीच आहे आमची पण मधली.
तुमची मुलगी आहे ती?
नाही, दुसरी.
हां,
तिच्या
घोडे सांभाळीत असन ती.
हा, घोड्यांकडे गेले सकाळी.
घोडे गेले चरायला.
घोडे तिकडे पाठाला बांधले.
काय चार्जिंगच आहे बरं का?
बघ ना, चार्जिंगच आहे ते.
चार्जिंगच आहे. इकी मामाकडे बी आहे.
हा, बघ त्यांच्याकडे सगळी सोय आहे, मोबाईल आहे.
इकी मामाकडे बी आहे. असं इकी मामा त्यांचं पुण्याला आहे.
हा, त्यांचं देऊन टाक ते ठेव. कोंबड्याचे पिल्ल, दोन कुत्रे आहेत त्यांच्या पालावर आहे ना, कुत्रे पण डेंजर आहेत.
कोंबड्याच्या पिल्लं तेवढी चार्जिंग.
बघितलं का रे, बघितलं का?
आम्ही कोंबड्यांच्या पिल्लांकडे जाऊ का?
नाही नाही, ते बघ तिकडे पळत आहे, दिसले का तुम्हाला कोंबड्याचे पिल्ल? त्यांच्याकडे कशाला जायचं, कुत्रे येते. बघितलं का ते कोंबड्या दोन पळत होत्या आणि त्यांच्या मागं कावळा पळत होता.
आणि लगेच कुत्रे कोंबड्या कावळा असा आला, माग पळाले तिथं कावळावरती कावळ्यावरती.
कुत्रे पळाले, त्या कावळ्याला हाकून दिलं. डेंजर कुत्रे आहे तुमचे.
तर संदीप दादाच्या शेतामध्ये उतरलेले आहेत ते. इकडं इथं आमचं घर. ऋग्वेद ऋषांगला खूप मज्जा वाटली. तर खूप असं संघर्षमय जीवन असतं ह्या लोकांचं. ऊन, वारा, पाऊस सगळं सहन करून हे मेंढ्या चारत असतात. तर आमच्या इकडं छान असं पाणी पण आहे अजून आणि चरायला पण मेंढ्यांना गवत आहे. मस्त रानं आता भरपूर नांगरलेले आहेत, पण तरी गवत आहे. तर त्यामुळे आता इकडच्या बाजूला हे मेंढ्या चारायला येतात. मे महिन्यातलं प्रखर असं ऊन आहे. ए, तुम्हाला कसं वाटलं रे? ए, आपल्याला घ्यायच्या का मेंढ्या? <laughs> अशा उन्हात फिरावं लागन ना? हं? <laughs> त्यानंतर 4 वाजता आम्ही शिवेंद्राच्या घरी गेलो होतो. तर हा आहे शिवेंद्र, ऋषांकचा मित्र, आणि ते दोघं स्कूलमध्ये बरोबर जात असतात. तर शिवेंद्राला झालेला आहे भाऊ आणि आम्ही त्याला पाहण्यासाठी गेलेलो होतो. तर इथं मावशींनी यांना नाश्ता दिलेला आहे तिघांना. तर तिघं खूप असं खेळले आणि शिवेंद्राला ऋग्वेद ऋषांकला पाहिल्यावर खूप आनंद झाला. तर खूपच छान असं त्यांनी एन्जॉय केलं.